पाचोरा शहरानजीक जळगाव हायवेवरील बिल्दी फाट्याजवळ झालेल्या भीषण अपघातात दोन युवक जागीच ठार झाल्याची दुर्दैवी घटना आज दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजीच्या मध्यरात्री घडली आहे. जळगाव येथील इनोव्हा या चारचाकी वाहनात सात युवक पाचोरा तालुक्यातील नाचनखेडा गावात हळदीच्या पारिवारिक कार्यक्रमात आलेले असताना परतीच्या प्रवासादरम्यान Pachora-Jalgaon हायवेवरील बिल्दी फाट्याजवळील पांडुरंग गार्डन जवळ असणाऱ्या डिवायडरला जोरदार धडकल्याने कार उलटली आणि त्यात हा भीषण अपघात घडल्याचे प्राथमिक माहिती मिळत आहे. या दुर्दैवी अपघाताची माहिती मिळताच पाचोरा पोलिसांसह जय मल्हार रुग्णवाहिकेचे संचालक बबलू मराठे, चालक किशोर लोहार, भागवत पाटील, गोलू पाटील यांनी घटनास्थळी धाव घेतली होती. जळगावमधील पिंपराळा भागातील श्रीरंग पाटील व प्रसन्न निमसे हे दोघेही तरुण जागीच ठार झाले असून पाचोरा ग्रामीण रुग्णालयाचे डॉक्टर विजय पाटील व अमित साळुंके यांनी तपासून त्यांना मृत घोषित केले. दोन तरुण गंभीर जखमी झाले असून त्यांना जळगावकडील रुग्णालयात रवाना करण्यात आले आहे, तर तीन तरुण किरकोळ जखमी झाले आहेत. त्यांच्यावर पाचोरा येथील विघ्नहर्ता हॉस्पिटल येथे डॉक्टर सागर गरुड यांकडून उपचार सुरू आहेत. या प्रकरणी पाचोरा पोलीस स्टेशन येथे अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून या घटनेचा पुढील तपास पाचोरा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राहुल कुमार पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पी एस I Ghayad साहेब हे करीत आहेत. यातील मयत श्रीरंग पाटील हे एम आर म्हणून कामकाज पाहत होते. त्यांचा नुकताच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी विवाह थाटात पार पडला होता. त्यातच अवघ्या तीन महिन्यातच अशी दुर्दैवी घटना घडल्याने त्यांचे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.